हॅलो नमस्कार. चला तर आज बऱ्याच दिवसानंतर ना मासे आणलेले आहेत, कारण नागिण झालेलं ना त्यावेळेला नॉनव्हेज वगैरे खात नाहीत आणि आईने पण सांगितलं की खाऊ नकोस, पूर्ण बरं झाल्यानंतरच खा. आणि टचवूड आता सगळं बरं झालेलं आहे, खूप छान एकदम. तर आता मासे आणले, सगळ्यात आधी ना धुवून घेतले, कारण कसं की सकाळच्या वेळेला जेव्हा क्लासला जाते ना त्यावेळेला येताना आमच्या इथे मासे वगैरे घेऊन विकायला बसलेले असतात. मग त्यामुळे ना सकाळी आता खाली जाते ना क्लासला, त्याचा काहीतरी पॉझिटिव्ह उपयोग होतोय, म्हणजे काही वस्तू घ्यायच्या असेल तर ती घेऊन येऊ शकते. आणि आता ना इथे नारळ फोडायला मी काय घेतलेलं आहे, तर आपलं जे बटर स्प्रेड करायचं असतं ना ते खूप छान मजबूत असतं आणि त्याचा मागचा जो दांडा असतो ना तो एकदम हेवी असतो. मग त्याच्याने मी नारळ फोडते आणि खरं सांगते एवढं पटकन ना दोन तीन वेळा मारलं की एकदम छान नारळ फुटतो आणि मधोमधसुद्धा फुटतो. म्हणजे आपल्याला मोदक वगैरे बनवायचे असतात त्यावेळेला तर अगदी परफेक्टली आपण दोन पार्टमध्ये डिवाईड करू शकतो. तर तुमच्याकडे जर असेल ना असं बटर स्प्रेड करायचं तर त्याचा उपयोग तुम्ही नक्कीच नारळ फोडण्यासाठी करा, कारण लाद्यांवरती वगैरे तर हल्ली आपण फोडू शकत नाही. आणि हे पहा मस्त निघालेलं आहे. आता अजून एक नारळ जर पटकन बाहेर काढायचा असेल तर त्याला ना हलकासा त्याचा असा वास घ्यायचा. माझे सासरे असं करायचे, तर त्यांचं बघून आम्ही सुद्धा शिकलेलो आहोत. तर आता नारळाचं पाणी जाऊन आधी दर्शनला दिलं, कारण मी टेस्ट केलं तर खूप गोड होतं, म्हटलं त्याला थोडं देऊया. त्यानंतर आता मी पुढे बनवायला घेतलेला आहे मासे. तर आता जे धुवून घेतलेले मासे आहेत ना ते सगळेच मी काही करणार नाहीयेत, कारण मी दोन प्रकारचे मासे आणलेले आहेत. एक तर सुरमई आहे आणि दुसरा मासा कोणता होता ना त्याचं मला ॲक्च्युली नाव आठवत नाहीये आणि मी विचारलेलं त्या दुकानवाल्यांना, पण त्यांनी सांगितलेलं नाव काही मला आठवत नाहीये आता. तर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मसाला वाटण करून घेतलेला आहे, याच्यामध्ये टोमॅटो आणि ओलं खोबरं घातलेलं आहे, थोडंसं खोबरं भाजून पण घातलं, अद्रक लसणाची पेस्ट घातली. त्यानंतर सगळा मसाला जो आपण घालायचा आहे ना तो सगळा त्याच्यातच मी घातला आणि जिरे थोडेसे फ्राय करून घातलेले आहेत आणि मस्त वाटण करून घेतलं. आणि रंग बघताय तुम्ही एवढा छान आलेला आहे ना, आणि अशा रंगाचा कोणताही रस्सा असतो ना तो खायला मला खूप आवडतो. तर आणि मँगलोरी टाईपचा रस्सा जो असतो ना तो असाच दिसतो आणि तो तर जराही तेल न घालता सुद्धा बनवतात. तर कधीतरी मी बनवलं तर तुमच्याबरोबर शेअर करेन तसं. आणि हा माझा हिरो मसाला, तर हल्ली मला ना त्या मसाल्याची सवयच झालेली आहे. काहीही भाजी बनवली ना तर मी थोडा तरी त्याच्यामध्ये घालते, ज्याच्याने ना त्याचा चव खूप अप्रतिम, म्हणजे त्याला जास्त आपण एकदम अजून चविष्ट बनवू शकतो. आणि आता इथे धणेजीर पावडर जे आहे ना ते घातलं, तर मस्त एकदम छान असा खमंग येत आहे. आणि तुम्ही पाहताय की साईडने थोडं थोडं ना शिजायला सुरुवात झाली की लगेच मी ह्याच्यात पाणी पण घातलं. त्याला काय तेल वगैरे सुटेपर्यंत सोडायचं नाहीये, डायरेक्टच थोडंसं हे झालं ना की पाणी टाकलं. मस्त एकदम थोडी आता उकळ व्हायला सुरुवातच होत होती की मासे पण घातले. आणि ना मासे मी काय केलेत, जे डोक्याकडचा भाग आहे आणि शेपटीकडचा भाग असतो ना तेवढेच मी याच्यामध्ये घालते आणि बाकीचे जे सगळे तुकडे आहेत ना ते सगळे मी ठेवणार आहेत तळण्यासाठी, कारण तळलेली मच्छी खाणं खूप छान जास्त वाटतं त्यामुळे. आणि इथे पाहू शकता आता मस्त झालेलं आहे जेवण रेडी. तर कसा वाटलेला आहे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बाय.